Yes, yes, good evening. चला, कोण कोण आलंय? येस, चला कोण कोण आलंय? माझा आवाज एकदा सांगा. कुठे गेले सगळे? येस, चला लाईक तर दिसतंय. चला करायची का सुरुवात? चला पटपट या. माझा आवाज क्लिअर आहे एकदा मला सांगा की माझा आवाज क्लिअर येतोय तुम्हाला? ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहेत. चला सांगा. आवाज क्लिअर? येस दीपाली, येस बाळा. हा हॅलो बेटा, गुड इव्हनिंग. माझा आवाज एकदा सांगा बाळा मला, आवाज क्लिअर आहे म्हणून मग आपण सुरू करूया. ओके, येस क्लिअर आहे. चला आपण सुरुवात करूया. चला येस सुरुवात करू. येतील हळूहळू सगळेजण. हो चला चला चला. Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे बाळांनो. ओके, येस सोपान, नमस्कार, गुड इव्हनिंग. चला आजचा पहिला प्रश्न घेऊया आपण. चला आजचा पहिला प्रश्न आहे, पांघरून घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ पुढील दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा. बघा ऑप्शन 1 आहे दोष झाकणे, ऑप्शन 2 आहे अंधारणे, ऑप्शन 3 आहे दोष दाखवणे आणि ऑप्शन 4 आहे अंगावर ओढून घेणे. चला सांगा बरं. Yes Sopan, very good.
दीपाली, काय उत्तर येणार याचं? येस, व्हेरी गुड बाळा. येस, बघा, पांघरून घालणे, पांघरून घालणे म्हणजे काय? दोष झाकणे. काय? दोष झाकणे. एखाद्याचे दोष काय असतात? झाकून ठेवायचे. तर आपण त्याला काय म्हणतो? अरे पांघरून घातलं गेलं बरं का त्याच्या चुकांवर, आहे की नाही? मग मॅडम दिसत नाहीये असं कसं? सोपान, तुम्हाला पण सेम प्रॉब्लेम येतोय का बाळा? दिसत नाहीये. क्लिअर आहे? क्लिअर आहे तुम्हाला सोपान? ओके, ठीक आहे, दिसत आहे. अच्छा बरं, ठीक आहे, चला नेक्स्ट घ्या, पुढचं घ्या. जर मला कार्यालयातून सुट्टी मिळाली तर मी गावी जाईन. या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. बघा, एक आहे उद्देशबोधक, दोन आहे स्वरूपबोधक, तिसरा आहे संकेतबोधक आणि चौथा आहे कारणबोधक. चला सांगा, दिसते बाळा दीपाली आता व्यवस्थित? अच्छा ठीक आहे, चला. नेट इश्यू असू शकतो. राहुल, कसं काय बाळा, चार कसं काय आलं राहुल? बघा, जर मला कार्यालयातून सुट्टी मिळाली तर मी गावी जाईन. इथे काय दिसतंय तुम्हाला? सोपान, व्हेरी गुड बेटा. राहुल, परत एकदा बघा बाळांनो. नाही, कुठून कारण दिसते तुम्हाला? दीपाली, येस, व्हेरी गुड बाळा. बघा, जर मला कार्यालयातून सुट्टी मिळाली तर, जर तर, संकेत, संकेत आहे याच्यामध्ये, शक्यता संकेत आहेत की बघा, जर मला शक्यता नाही, सॉरी, जर मला कार्यालयातून सुट्टी मिळाली तर मी गावी जाईन. इथे बघा अट आहे, संकेत आहे. जर सुट्टी मिळाली तर मी जाईन, जर अभ्यास केला तर पास होईल, जर व्यायाम केला तर शरीर घटदार होईल. इथे जर तर आहे ना, अट आहे की नाही, परिणाम अट असं दिसते की नाही. मग हे कशामध्ये येणार आहे बाळांनो? संकेत बोधक मध्ये येणार आहे. कशामध्ये येणार आहे? संकेत दिला जातोय. Yes Nitin, yes, good evening. समजलं वाक्य कसं आहे? संकेत आहे. समजलं का राहुल तुम्हाला? कारण म्हणून, म्हणून, कारण जे देतं ना, कारण की, कारण म्हणून, हे असं आलं तर आपण काय म्हणतो? कारण बोधक आहे, होय की नाही? तो जास्त धावला नाही कारण त्याला ताप आला होता. मग इथे कारण आलं की नाही, असं समजलं? येस. पुढचं घ्या. लोकांचं नेतृत्व करणारा या शब्दसमूहासाठी खालील दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. बघा, एक आहे लोकमान्य, दुसरा आहे लोकनायक, तिसरा आहे लोकप्रिय आणि चौथा आहे अप्रिय. चला सांगा. ओके बाळा राहुल.
Yes Deepali, yes Nitin, yes Rahul, very good बाळा राहुल, येस व्हेरी गुड. काय बाळांनो बघा, लोकांचं नेतृत्व करणारा त्याला आपण काय म्हणतो? लोकनायक म्हणतो. काय म्हणतो? लोकनायक. <coughs> नायक, नेता, है की नाही? लोकांचं नेतृत्व करणारा नेता किंवा नेतृत्व करणारा त्याला आपण काय म्हणतो? लोकनायक. लोकमान्य कशाला म्हणतात चला सांगा. येस, लोकनायक, हो बाळा, येस. लोकमान्य म्हणजे सर्वांना मान्य किंवा लोकांना मान्य असलेला आपण त्याला काय म्हणतो? लोकमान्य. लोकप्रिय माहितीये, प्रसिद्ध असणारा लोक, अप्रिय ना आवडतीवर. चला पुढचं घ्या. तू गावी जाणार की नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. बघा वाक्याचा प्रकार आहे, एक आहे प्रश्नार्थी, दुसरा आहे उद्गारार्थी, तिसरा आहे होकारार्थी आणि चौथा आहे नकारार्थी वाक्य. चला सांगा बघा, तू गावी जाणार की नाही कसलं वाक्य आहे? Yes Nitin, Deepali, yes Rahul, yes समूह का? ओके बेटा, बरोबर आहे. चला बघा काय याचं उत्तर येणार आहे. तू गावी जाणार आहे की नाही, क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह आहे, प्रश्न विचारलेला आहे म्हणून हे काय येणार आहे? प्रश्नार्थी वाक्य येणार आहे. काय येणार आहे? प्रश्नार्थी वाक्य येईल. तुम्हाला वाटेल नाही लिहिलंय म्हटल्यानंतर नकारार्थी नाही, तिथे क्वेश्चन विचारलंय, जाणार आहेस की नाही, क्वेश्चन मार्क आहे. पुढचं घ्या. देशभक्त विरुद्धार्थी डॅश डॅश शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा. बघा एक आहे भूमिगत, दुसरा आहे शिवभक्त, तिसरा आहे समाजसेवक आणि चौथा आहे देशद्रोही. चला सांगा काय उत्तर येणार आहे? येस समू, व्हेरी गुड बाळा. Rahul very good, Nitin good, Deepali yes very good बाळा, येस व्हेरी गुड. देशभक्त त्याच्या विरोधात काय बाळांनो? देशद्रोही. काय? देशद्रोही. जो देशासोबत गद्दारी करतो त्याला आपण काय म्हणतो? देशद्रोही असं म्हणतो. ओके, चला नेक्स्ट घ्या. वाक्याचा प्रकार ओळखा. चांगला अभ्यास करा, चांगला अभ्यास करा. आपल्याला काय विचारले? वाक्य विचारले, त्याचा प्रकार विचारलाय. बघा एक आहे उद्गारार्थी, दुसरा आहे आज्ञार्थी, तिसरा आहे प्रश्नार्थी आणि चौथा आहे स्वार्थी. चांगला अभ्यास करा मुलांनो, चांगला अभ्यास करा. मग काय येणार आहे, कसलं वाक्य येणार आहे? Yes Nitin, very good. Deepali yes, Rahul yes, yes. नाही राहुल, कसं काय बाळा, स्वार्थी वाक्य नाही ना बाळा, असं कसं करताय? वाक्यातून तुम्हाला फक्त काळाचा बोध होतोय का? येस समू, व्हेरी गुड बाळा. अरे बघा ना बाळा, चांगला अभ्यास कर किंवा करा, चांगला अभ्यास करा, इथे तुम्हाला आज्ञा दिलेली आहे. वाक्य कसं आहे? आज्ञार्थी आहे. कसं आहे? आज्ञार्थी वाक्य आहे. येस राहुल, हो ना बाळा. आता मी तुम्हाला म्हणते आजच्याच एवढा अभ्यास केलाच पाहिजे. आज्ञा झाली की नाही माझी? सानू आहे का? अच्छा ओके बाळा. हा येस, पुढचं घ्या. खालीलपैकी अचूक वाक्यरचना कोणती आहे? बघा अचूक वाक्यरचना, एक आहे उठतो आणि तासभर अभ्यास करतो अजय पहाटे, दोन आहे आणि अजय पहाटे उठतो तासभर अभ्यास करतो, तीन आहे करतो अभ्यास तासभर अभ्यास अजय पहाटे उठतो आणि चौथा आहे अजय पहाटे उठतो आणि तासभर अभ्यास करतो. कोणतं वाक्य येणार आहे? Yes Sanu, Sopan, Nitin, yes Deepali, yes Kishan, mister Ganesh yes बाळा नमस्कार, good evening. Kiran yes, very good बाळा. बघा यातलं योग्य वाक्य, अचूक वाक्य कोणतं असेल? अजय पहाटे उठतो आणि तासभर अभ्यास करतो, हे वाक्य काय आहे? योग्य वाक्य आहे. बरं ठीक आहे, मग आता मला सांगा वाक्याचा प्रकार काय आहे? संयुक्त आहे, केवल आहे की मिश्र वाक्य आहे? चला सांगा कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? संयुक्त आहे, मिश्र आहे की केवल वाक्य आहे? चला सांगा. हा सोपान, बरोबर आहे. मग कोणत्या प्रकारात गेलं ते? Yes, very good mister Ganesh. Kiran कसं काय बाळा? नाही किरण. राहुल नाही, राहुल परत एकदा बघा, तुम्ही चुकीचं उत्तर देताय की मुद्दाम चुकताय? आणि केवल मध्ये येतं का? नितीन येस, सोपान येस. अरे बाळांनो, इथे आणि हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे, आणि हे उभयान्वयी अव्यय आहे म्हणून हे कोणतं वाक्य येणार आहे? संयुक्त वाक्य येणार आहे. कोणतं वाक्य येणार आहे? संयुक्त वाक्य येणार आहे. संयुक्त का? कारण की समुच्चय बोधक हे उभयान्वयी अव्यय आलेला आहे म्हणून.
प्रधानत्व जे वाक्य आहेत ती कोणामध्ये येतात? संयुक्त मध्ये येतात ना. येस, संयुक्त, विकल्प, परिणाम नाही की नाही, कशामध्ये येतात? आणि न्यूनत्व हे कशामध्ये येतात? संयुक्त वाक्यामध्ये येतात, लक्षात घ्या. चला पुढचं घ्या. आईची माया आणि पोर जाई वाया या म्हणीचा अर्थ ओळखा. एक आहे आईची मुलावरील माया कधीच कमी होत नाही. दोन आहे आईने फार लाड केले तर मुलगा बिघडतो. तीन आहे आईने फार लाड केले तर मुलगा सुधारतो. आणि चार आहे पोर वाया जातं तेव्हा आई माया करत नाही. चला सांगा मिस्टर गणेश. नाही, परत एकदा बघा बरं mister Ganesh. Deepali very good, Kiran yes, Sharad very good बाळा, Sopan yes, Kishan, Kiran very good बाळा. हा आता बरोबर आहे. बघा बघा, आईची माया आणि पोर जाई वाया म्हणजे काय? आईने फार लाड केले तर मुलगा बिघडतो. मुलगा जे करतोय ते करू द्या, करू द्या, करू द्या, किती हट्ट करतोय करू द्या, म्हणजे याच्याने काय होतं? मुलगा वाया जातो, असं त्याचा अर्थ आहे. पुढचं घ्या. मिळालेली संधी वाया जाणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. बघा, एक आहे पाणी देणे, दोन आहे पाणी पाजणे, तीन आहे पाणी मुरणे आणि चार आहे पाणी वाहणे. चला सांगा. येस, पाणी पाणी पडणे, हा वाहणे पण पडणे, पडणे आहे ते. ओके चला, yes Sharad yes, mister Ganesh yes, <laughs> yes Sanu, Sopan. Ma'am माझी स्टडी काहीच नव्हती, तुमच्या क्लास करून मला मराठीमध्ये 25 पैकी 24 का 24 पैकी 25? <laughs> ओके सोपान, thank you बाळा. तुमची पण मेहनत तेवढीच गरजेची आहे की नाही? बघा, मिळालेली संधी वाया जाणे म्हणजे आपण काय म्हणतो? पाणी पडणे, है ना? पाणी पडणे म्हणजे वाया जाणे, संधी मिळालेली जाणे, आपण त्याला काय म्हणतो? नेक्स्ट घ्या. पाणी देणे म्हणजे काय? पाणी देणे म्हणजे सांगा. चला, पाणी देणे म्हणजे काय? थोडं फास्ट घ्या. ओके बाळा किशन, पाणी देणे म्हणजे काय? चला सांगा पटपट.
अरे चला पटपट सांगा. येस, मदत करणे. पाणी देणे म्हणजे काय बाळांनो? मदत करणे, मदत करणे. नेक्स्ट, पाणी पाजणे म्हणजे काय? येस, पाणी पाजणे म्हणजे काय? पटपट सांगा चला. मॅडम मी आलो. येस अनिकेत, गुड इव्हनिंग बाळा. येस, मदत करणे. हा, पाणी देणे म्हणजे मदत करणे. पाणी पाजणे म्हणजे काय? येस, पराभूत करणे. व्हेरी गुड बाळा नितीन सोपान, व्हेरी गुड. काय? मात देणे किंवा पराभूत करणे, पराभूत करणे. Yes, very good. आणि नेक्स्ट, पाणी मुरणे म्हणजे काय? चला सांगा. पाणी मुरणे, हा शह देणे सुद्धा होतं. मात करणे, शह देणे, मात देणे किंवा शह देणे चालतं. पाणी मुरणे, पाणी मुरणे तिथे ना त्यांचं काहीतरी चाललंय बरं का, काहीतरी पाणी मुरतंय. पाणी मुरते म्हणजे काय? दुसरीकडे वळवणे. <laughs> नाही रे बाळा. पाणी मुरणे म्हणजे काय? गुप्तपणे काहीतरी कटकारस्थान करणे, है ना, त्याला म्हणतात काहीतरी गुप्तपणे कारस्थान करणे, है की नाही? गुप्तपणे कारस्थान करणे किंवा मग आपण काय म्हणतो, लपवणे. एखादी गोष्ट लपवणे. तिथे काहीतरी पाणी मुरते बरं का, त्यांच्या वागण्याचा संशय येतो म्हणजे आपल्याला काय म्हणतो, काहीतरी पाणी मुरते बाबा त्यांच्यात, है की नाही? पुढचं घ्या. रंगरावाचा उत्कर्ष पाहून जयसिंगाच्या पोटात दुखते. अधोरेखित शब्दाचा खालीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे? एक आहे प्रखर, दुसरा आहे अस्त, तिसरा आहे अपकर्ष आणि चौथा आहे सहाय्यता पाहिजे होते. क्या दाल में कुछ काला. हो, येस, व्हेरी गुड, तसंच ते. येस, उत्कर्ष, व्हेरी गुड. बघा याच्यामधला अधोरेखित शब्द कोणता आहे? उत्कर्ष अधोरेखित आहे, त्याचा विरुद्धार्थी काय येईल? अपकर्ष. उत्कर्ष, अपकर्ष. उत्कर्ष म्हणजे प्रगती होणे, वाढ होणे. अपकर्ष म्हणजे डाऊन होणे. ओके, अधोगती होणे. पुढचं घ्या. माधुर्य, मोठेपणा, आपुलकी ही कोणत्या प्रकारची नामे आहेत? एक आहे भाववाचक, दुसरा आहे धर्मवाचक, तिसरा आहे सामान्य नाम आणि चौथा आहे विशेष नाम. चला सांगा. Yes, very good Sopan. Yes, काय आहे? माधुर्य, मोठेपणा, आपुलकी हे काय आहेत? भाववाचक नाम आहेत. काय आहेत? भाववाचक नाम आहे. ओके, पुढचं घ्या. पक्षाचा थवा आकाशातून विहार करत होता. वरील वाक्यात समूह दर्शक शब्द कोणता आहे? एक आहे आकाशातून, दुसरा आहे पक्षाचा, तिसरा आहे थवा आणि चौथा आहे विहार. येस आर्य, गुड इव्हनिंग बाळा, जय श्रीराम.
येस, बघा ना, पक्ष्यांचा थवा. थवा हा शब्द काय आहे? समूह दर्शक आहे. पक्ष्यांचा काय असतो? थवा. ओके, पुढचं घ्या प्रश्न 13वा. तो पक्षी गातो, ब वाक्य आहे हे मूल रडते. वरील अधोरेखित विशेषणे कोणत्या प्रकारचे आहेत? एक आहे धातू साधित, दुसरा आहे विधी, तिसरा आहे अधि आणि चौथा आहे सार्वनामिक. चला सांगा. हो किशन, फास्टच घ्यायला लागले बाळा. चला, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा. येस शरद, धातू साधित कसं काय येईल बाळा? धातू आर्य नाही ना बाळा, असं कसं म्हणताय? रेयांश मल्लास गुड इव्हनिंग बाळा, भरपूर दिवसांनी दिसले. इंद्रजित व्हेरी गुड, इंद्रजितच बरोबर आहे. शरद चुकलं बरं का तुमचं? दीपाली नाही बेटा. येस, आता बरोबर आहे, बी होतं शरद, हा बरोबर आहे. किशन येस व्हेरी गुड. अरे बाळांनो बघा, तो पक्षी गातो हे मूल रडते, तो पक्षी गातो हे मूल रडते, बरोबर आहे. आता इथे काय आहे? पक्षी आहे. पक्षी हे काय आहे? नाम. कोणता पक्षी, कसला पक्षी, कावळा आहे, निळा आहे, कसा आहे? नाही, तर तो पक्षी. मग नामाबद्दल अधिक माहिती कोणी दिली? तर तो या शब्दाने दिली. कोणी दिली? तो. पुढे बघा, हे मूल रडते, यातलं मूल हे नाम आहे. कोणतं मूल? शेजारचं, माझं, तुमचं, कोणाचं मूल हे की नाही? तर बाबा हे मूल. मग हे ह्या शब्दाने काय केलंय? नामाची माहिती दिली. मग तो आणि हे, हे काय झालं आहे? विशेषण झालं आहे. काय झालं आहे? विशेषण. बरं, मग कोणतं विशेषण आहे? तर सार्वनामिक विशेषण आहे. कोणतं विशेषण आहे? सार्वनामिक विशेषण आहे. का बरं? ओके, का बरं विशेषण आहे? कारण की जेव्हा सर्वनामाचा, कोणाचा, सर्वनामाचा उपयोग आपण कोणासारखा करतो? विशेषणासारखा करतो. सर्वनामाचा उपयोग ज्यावेळेस विशेषणासारखा केला जातो त्यावेळेस त्या विशेषणाला काय म्हणतो आपण? सार्वनामिक विशेषण असं म्हणतो. काय म्हणतो? सार्वनामिक. तो बरोबर आहे ना, तो आपले पुरुषवाचक आहे. तो पक्षी, सर्वनामाचा वापर केला आहे. हे, हे पक्षी, असले पक्षी, असल्या, असल्या, तसल्या, हे ते, अशा तशा, हे कशामध्ये येतं बाळांनो? सार्वनामिक विशेषणामध्ये येतं. ओके, समजलं का? बरेच जणांनी धातू साधित सांगितलं. धातू साधित कसं येईल? धातू साधित, धातू म्हणजे काय बाळांनो? मूळ क्रियापद. मूळ क्रियापद त्याला आपण काय म्हणतो? धातू म्हणतो. धातू साधित कधी होतं? ज्या वेळेस मूळ क्रियापदाला काय लागते? प्रत्यय लागतात, त्याच्यापासून धातू साधित किंवा मग आपण त्याला काय म्हणतो? कृदंत होतं. बरोबर आहे ना? गाणारी, खाणारी, भांडणारी, राहणारी, लढणारी, ज्याच्यातून तुम्हाला क्रियेचा बोध होतो त्यावेळेस ते काय येईल? धातू साधित मध्ये येईल. लक्षात घ्या.
समजलं का? चला नेक्स्ट, विधी विशेषण अधिविशेषण. जे विशेषण आधी येतं ते अधिविशेषण, जे विशेषण नंतर येतं ते आपण त्याला काय म्हणतो? विधी विशेषण. पुढचं घ्या, लेखन नियमानुसार अचूक शब्द शोधा. एक आहे, चला या चार पैकी कोणता शब्द योग्य आहे सांगा. Yes mister Ganesh, thank you बाळा. चला पटपट सांगा. Mister Ganesh, Malnas, Arya yes, Deepali yes, yes Nitin, Sopan yes बाळा, येस राहुल येस. बघा ऑप्शन क्रमांक 2. ओके, ऑप्शन क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट बघा, खालील पर्यायातून शब्दसमूहाबद्दल एक शब्द दिलेला आहे, यातील चुकीचा पर्याय निवडा. बघा चुकीचा पर्याय निवडायचा आहे. बघा उपकाराची जाणीव ठेवणारा त्याला काय म्हणतात? कृतज्ञता. अस्वलाचा खेळ करणारा त्याला म्हटलं जातं दरवेशी. पुढचं बघा, कर्तव्याकडे पाठ फिरवणारा त्याला म्हणतात कर्तव्य परायण. आणि चौथं म्हणतात की दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. तर यातलं चुकीचं कोणतं आहे मिस्टर गणेश? परत बघा. सानू व्हेरी गुड बाळा. मग तिथे चुकीचा शब्द कोणता आहे तोही सांगा. सोपान व्हेरी गुड बाळा, very good. Yes Deepali, Arya yes. मग तिथे कोणता शब्द हवा होता राहुल? नाही बेटा, नाही नाही असं नाही, नीट शब्द सांगायचा. कर्तव्य तत्पर, तत्पर या शब्दात काय बाळांनो? मिस्टर गणेश, तत्पर आहे म्हणजे काय? हजर आहे, लगेचच सांगेल ते काम करतो आपण, तत्पर त्याला म्हणतात. बघा बघा याचं उत्तर काय येणार आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3, कर्तव्याकडे पाठ फिरवणारा त्याला कर्तव्य परायण म्हणत नाही, कर्तव्य ढीडमुख आपण त्याला असं म्हणतो. ओके, आणि हे बघा उपकाराची जाण ठेवणारा कृतज्ञता किंवा कृतज्ञ म्हणू शकतो आपण त्याला, कृतज्ञ हे बरोबर आहे. आणि जो जाण ठेवत नाही त्याला आपण काय म्हणतो? कृतघ्न म्हणतो. काय म्हणतो? कृतघ्न म्हणतो, आहे की नाही?
समजलं? येस. बरं ठीक आहे. चला, अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर झालेलं आहे. उद्या परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय.